हाय हॅलो गुड मॉर्निंग. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला, सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात झाली आहे. दररोजच्याचपेक्षा आजचाही व्हिडिओ खूप छान होणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर हे बघा, आज आपल्याला ना तांदळाचे वाफेवरचे पापड करायचे, रेशनच्या तांदळाचे. तर त्यासाठी ना मी एक तासापूर्वी इथं पीठ भिजून घेतलंय. तर हे बघा, असं पीठ भिजवलंय एक तासापूर्वी, तुम्हाला दाखवते मी. तर याच्यामध्ये ना आपल्याला थोडंसं पाणी ॲड करावं लागेल. हे पीठ भिजून घेतलंय. त्याच्यानंतर इथं आहे ना काय ना तो पाण्यामध्ये भिजत घातलाय. इथं पापड खार घेतलाय आणि खसखस घेतली. पापड खार एक चमचा टाकायचा आणि खसखस एवढी पण टाकून द्यायची आहे. आणि तीळ घेतली. आणि सुरुवातीला आहे ना आपण पाणी गरम करायला ठेवू. आणि ह्या बघा, मेन म्हणजे सुई पण लागते आपल्याला पापड काढण्यासाठी. दोन ताटं लागतात पापड करण्यासाठी. आणि इथं सूप लागतं. सूप नसलं तर पाटी पण घेऊ शकता तुम्ही, सूप घ्यायचं. आता आपण आहे ना ता पाणी टाकू. तर आता आपण आहे ना पाण्यावर आहे ना झाकण ठेवू. पाणी गर तापून घेऊ चांगलं, उकळी आणायची पाण्याला. आणि एक कॉटनचा रुमाल घ्यायचा आहे. आपण जेव्हा पापड काढतो ना तेव्हा मग असं ताट पुसून घ्यायचं, कोरडं करायचं, नंतर परत मग आहे ना पापड टाकायचा. तर आहे ना थोडंसं पिठामध्ये मी पाणी टाकून घेते. आणि यामध्ये ना पापड खा थोडा कमीच टाकायचा आहे, नंतर आहे ना लाल होतात पापड. मग जास्त पातळ नाही करायचं. जास्त पातळ जर केलं ना तर पीठ मग पापड आपला क कोणत्या पण दिशेला निघून जातो. त्यामुळे जास्त पापड पीठ आहे ना पातळ करायचं नाही पापडांचं. तर हे बघा, असं पीठ ठेवायचं.
बघा असं पीठ करायचं आहे आणि पीठ कसं झालं ते कसं ओळखायचं माहिती आहे का? तर हे बघा आपलं पीठ आहे ना चमच्यावरती इथं रेशनामध्ये आलं नाही पाहिजे. हे बघा, तर समजून घ्यायचं का आपलं पीठ तयार झालंय आता. म्हणजे इतकं पीठ लागतं आपल्याला असं घट्ट. हे बघा, म्हणजे आपला पापड छान असा पसरेल. तर आता आहे ना पाण्याला चांगली उकळी येऊ देते. ना चुलीवरती पाणी गरम करायला ठेवलंय. बघा पाण्यामध्ये काहीच टाकलेलं नाहीये, पाणी चांगलं उकळू द्यायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर पापड करायचे आहे आपल्याला. पापड खार, खसखस, हे बघा तीळ. आधी आपण हे सर्व कालून घेऊ, मिक्स करून घेऊ. आणि मीठ टाकलेलं आहे मी अगोदरच. हे बघा अशा प्रकारे ना ताट गोल गोल फिरवायचं. हे बघा असं ठेवायचं. आता आहे ना तीन चार मिनिटं आहे ना असंच वाफू द्यायचं ते ताट. तर बघा गोल गोल फिरवत आहे ना आपला पापड तयार झाला आहे. आणि आता आपण पाहू पहिला पापड ठेवलेला होता ना आपण वाफवायला, तो पण छान असा वाफून झाला आहे. तर बघा आता आपण याच्यावर पाणी टाकू आणि पाणी परतीमध्ये ना खाली गार पाणी टाकायचं आहे आणि पा ताट आहे ना असं पालथं ठेवायचं आहे, म्हणजे सॉरी उतणं ठेवायचं आहे. पापड खाली गार पाण्यामध्ये गेला पाहिजे. आणि दुसरं ताट आहे ना परत वाफवायला ठेवायचं. या पापडाला आहे ना वेळ फार लागतो, पण आहे ना खायला एकदम भारी लागतात, तोंडात टाकताच विरघळतात. आणि ह्या पापडांमध्ये आणि खिशीच्या पापडांमध्ये खूप सारा फरक आहे.
खिशीचे पापड जसे असे चव नाही देते, इतके छान असे चव देतात हे वाफेवरचे पापड, खूप छान लागतात. फक्त करायला वेळ लागतो एवढंच आहे, नाहीतर मग खायला ना एकदम भारी लागतात. तर बघा सुईच्या टोकाने ना आपल्याला कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहे आणि परत कडा मोकळ्या करून झाल्या का ह्या बघा अशा प्रकारे ना आपल्याला पापड काढून घ्यायचा. बघा किती पातळ पापड दिसतोय आणि काहीसुद्धा तुटत नाही, काहीच नाही, काहीच नाही. किती एकदम म्हणजे माझं सूप आहे ना ते पण दिसू राहिलं त्याच्यातून, इतकं पातळ पापड झाला आहे. तर बघा मी तुम्हाला दाखवते, मस्त असं सूप दिसतंय त्याच्यातून. आणि त्यानंतर मी तुम्हाला नंतर दाखवलंच तर पापड किती पातळ होतात ते बघा. सूप दिसतंय इतका पातळ पापड झालाय तरी पण फाटला नाही येतो. आणि या पापडांना ना वाळायला पण वेळ लागत नाही, जास्त उन्हात जर ठेवले ना तरी पण लाल होतात हे पापड. पण एक हे आपण जर डिंकाचं पाणी टाकतो ना, ते डिंकाचं पाणी टाकल्यानंतर आहे ना थोडासा लालसर कलर येतो पापडाला, म्हणजे आपण नागलीच्या पापडांचा कसा कलर असतो सेम त्या प्रकारे कलर येतो. पण खायला एक नंबर लागतात आणि चवीला सॉरी तळायला पण एकदम असं कढई कमी पडेल इतका मोठा फुलतो हा पापड, खूप छान होतो. तर नक्की तुम्ही ही ट्रिक वापरून आहे ना पापड करून पहा, जास्त नाही पण मग थोडे का होईना हे पापड करून बघा, खूप छान पापड होतात. बघा मी दुसरा पण पापड तुम्हाला करून दाखवतेय. तर हे बघा अशा प्रकारे ना गोल गोल हात हात फिरवाय ताट फिरवायचं आहे, मग आपल्याबरोबर पापड आहे ना हा गोल गोल होऊन जातो. यामध्ये तीळ ओवा खूप छान दिसतो आणि चवीला पण छान लागतो. यामध्ये तुम्ही नागली मसाला टाकून पण पापड करू शकता ते वाफेवरचे, ते पण खायला छान ला म्हणजे त्याची पण चव आहे ना एकदम छान लागते नागलीच्या पापडांसारखी. तर आता आहे ना आपण पहिला जो पापड ठेवलेला होता ना तो बघू. तर बघा एवढं पीठ राहिलं आहे, तर एवढे पिठाचे आहे ना मी असेच वाफेवरचे पापड करणार आहे. तर बघा ते पाप ताट काढलं ना ते लगेच पाण्यात ठेवायचं आणि दुसरं ताट आहे ना लगेच ठेवून द्यायचं वरती. तर बघा त्याच्यावर लगेच पाणी टाकून आणि लगेच सुईत नाही ना आपल्याला परत आपला पापड काढून घ्यायचा. तर अशाच प्रकारे ना मी सर्व पापड आहे ना करून घेणार आहे. तर सुईचं टोक आहे ना वरती नाही येऊ द्यायचं, वरती जर आला ना तर आपला पापड चिरून जाईल, फाटू शकतो. त्यामुळे ना सुईचं टोक आहे ना वरती नाही करायचं, खाली करायचं. त्याने छान असा पापड आपला काढला जातो. तर चला मी पापड कसे टाकते ते पण दाखवते तुम्हाला. तर सूप भरलं आहे आता माझं, तर ते पापड पण दाखवते मी कशा प्रकारे टाकते ते. तर बघा सुपावर आहे ना पाच सात पापड बसतात. पाटी जर घेतली ना पाटीवरती जास्त बसतात आणि पटकन सुकतात पाटीवर. तर सुपावर आहे ना चिटकण्याची शक्यता असते, कारण सुपाला आहे ना जाळी नाही राहत, पाटीला आहे ना जाळी असते ना, त्यामुळं हवा आहे ना आतून हवा जाते आणि बाहेरून जाते, त्यामुळं पापड पाटीवर पण आहे ना चांगला सुकल्या जातो. आणि एक महत्त्वाची ट्रिक म्हणजे ना आपण जर साडीवर किंवा कॉटनच्या कपड्यावर जर हा पापड टाकला ना, आंबटवल्ला असतानाच पापड आहे ना उलटी करायचा आहे, नाहीतर आहे ना पापड आहे ना साडीला किंवा कपड्याला आहे ना चिटकू शकतो. तर
पापड करायला वेळच एवढा लागतो ना, आपण एक सूप जर भरून आणलं ना तर तेवढं सूप आहे ना आपल्याला भरसतोर आणि टाकसतोर साडी कपड्यावर, तर पहिलं जे सूप टाकलेलं राहतं ना ते लगेच आपलं सुकून जातं, त्यामुळे ना आपल्याला त्याला लगेच पलटी द्यावा लागती. तर बघा माझे पापड थोडेसेच राहिले करायचे, तर तुम्हाला सांगते मी पापड करता करताच आहे ना पापड वाळून जातात भरपूर असे. तर मी तुम्हाला पुढे दाखवतेच कशा प्रकारे पापड आपल्या करता करताच वाळतात ते. तर चला आता हे पापड आहे ना करून घेते, पण तुम्ही ना असे व्यवस्थित मस्त असे पापड करा, तर छान असे पापड होतात हे. तर हे बघा परत सूप भरलंय, तर इथं आहे ना हे पहिलेच पापड टाकेपर्यंत इकडं हे बघा कोपऱ्यामध्ये पूर्ण पापड आपले वाळून गेले.
तर हे बघा सुपावरून आहे ना आपण पापड इथं खाली टाकायचे असे, आणि लई सुकून नाही द्यायचे, थोडे आंबटवल्ले असले का तेच पापड आहे ना उलटे करायचे, नाहीतर मग आहे ना साडीला चिटकतात.
तर ऊन पण आता चैत्र महिन्याचं ऊन पण जास्त राहतं ना, त्यामुळे ना पापड वाळा वाळायला ना एवढा वेळ नाही लागत, थो कमी वेळामध्येच पापड वाळून जातात.
हे बघा असे आंबटवल्ले असले का तेच असे काढून घ्यायचे, नाहीतर आहे ना मग ते चिटकून जातात साडीला, मग नाहीतर आहे ना कागदावर टाकायचे.
तर बघा असे पलटी करायचे, नाहीतर काय होतं कपडा आहे ना चिटकून जातो. तर बघा बघितलं ना लगेच पापड आहे ना इजी निघून जातात.
हे बघा असे आंबटवल्ले असले ना तेच काढायचे.
जर आपण जास्त वेळ लावला ना तरी हे बघा असे पापड चिटकून जातात, मग निघत नाही लवकर. त्यामुळे ना पापड पलटी लवकर करायचे, नाही तर मग कागदावर टाकायचे.
कसं
तर एवढे पापड झाले एक किलोचे. तर आता आहे ना हे पापड झाले माझे पूर्ण.
तर बघा आपले पापड करता करता पापड पण वाळले काही.
तर आता संध्याकाळी काढायच्या वेळेसच मी दाखवतील तुम्हाला का कशा प्रकारे पापड वाळून झाले ते.
हे बघा इथं करताय, इथं लगेच वाळले पण. मी तुम्हाला दाखवते मस्त असं. हे बघा आप माझा हात पण दिसतोय त्यामध्ये, मग इतके पातळ आणि इतके छान पापड झाले.
तर हे बघा अशा मस्त हात पण दिसतोय माझा, त्यामधून इतके पातळ पापड झाले.
इथं माझ्याकडून सुई गेली ती आतमध्ये.
तर इथं बघा माझ्याकडून सुईचं टोक गेलं होतं ना मधी, तर पापड थोडासा चिरला.
तर हे बघा मस्त असे पापड वाळले.
तर हे बघा आणि आपण जी तीळ आणि खसखस टाकली होती ना खूप छान अशी दिसते पापडांमध्ये.
आता आहे ना अजून त्याला वाळू देते दिवसभर तुम्हाला.
आता आहे ना हे पापड चांगले वाळू देते मी आणि संध्याकाळी ना काढून घेते.
पण लक्षात ठेवा पापड आहे ना थोडे सुकले का लगेच पलटी करायची, नाही तर खाली चिटकून जातात.
तर बघा संध्याकाळची वेळ आहे, आता एवढे पापड वाळले, आता हे पापड आहे ना सर्व काढून घेते मी, एका घमिल्यामध्ये भरून घेते.
मस्त असे पापड
आणि आता याला आहे ना काय दुसऱ्या दिवशी ऊन द्यायची गरज नाही राहत, कारण पहिल्या दिवशी इतके कडक वाळले जातात ना, त्यामुळे दुसऱ्या दिवशी ना ऊन द्यायची गरज नाही.
कोणी पहिल्यांदाच,
जास्त जर ऊन झालं ना याला तरी पण आपले पापड आहे ना लाल होतात.
पहिलीच वेळ होती आणि ते असे ओले पण होते.
पण डिंक जर टाकला ना तर डिंकाचा कलर नाही ना लाल होताच पापड, पण जर डिंक नाही टाकला ना तर एकदम पांढरे शुभ्र पापड होतात.
हम्म, तुटून गेले होते ते. तरी त्याला व्ह्यूज आले होते.
डिंक ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकू वाटलं टाका, नाही टाकला तरी पण चालेल.
ती बाई किती भारी बोलली पण कस्टमर.
तर असो चला आता व्हिडिओची एंडिंग इथंच करते. पापड आता तुम्हाला तळून दाखवते आणि किती पापड झाले एक किलोच्या
कस का भारी दिसलं.
हम्म.
पिठांमध्ये ता खिशीचे ते पण सॉरी वाफेचे ते पण मी तुम्हाला दाखवते. तर एवढं आहे ना सपट घमीला असं झाले आमचे पापड. आणि परत मी सांगते का डिंक ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकू वाटला तर टाका, नाही टाकला तरी पण चालेल, मला आवडला म्हणून मी टाकला.
भैयानवर बिस्किट सांग.
तर असो चला व्हिडिओची एंडिंग इथंच करते. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोणी माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप असे मनापासून धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
तर बघा मस्त असे आपले पापड तयार झाले, वाळले पण छान आणि मस्त असे पातळ दिसत आहे. बघा माझा हात पण दिसतोय आतून बाहेरून. तर बघा मस्त असे पापड झाले. याच्यावरती ना जे आपण खसखस टाकली होती ना ती बघा कशी मस्त दिसतीये. तर आता आहे ना मी तुम्हाला तळून दाखवते हे पापड. आणि बघा एक किलो पिठाचे एवढे पापड होत आहे, मोठे मोठे असताना त्यामुळं.